मित्रांनो नमस्कार, माझं नाव मोहन आहे, मी अट्टल दारुडा आहे. हां, खूप दिवसांनी आज शेअरिंग करायला उभा राहिलो आहे. मधल्या काळात मी अजिबातच येत नव्हतो आपल्या ग्रुपला, जरा डिस्टर्ब होतो मानसिकरित्या, पण परत वाटलं मला यावंसं आणि आता परत यायला लागलो. मी कालही आलो होतो, आजही आलो. मी आत्ता तिथं बसून विचार करत होतो मित्रांनो, या मधल्या काळात मी बाहेरच्या ग्रुप्समध्ये मीटिंग केली नाही असं नाही, मी करत होतो मीटिंग, पण इथं मला समावते मकरंद गेल्यानंतर येऊ नये असं वाटत होतं म्हणून मी येत नव्हतो, बाकी काही नाही. पण यायला पाहिजे, आपला ग्रुप आहे त्यामुळे आपण यायलाच पाहिजे अशा हिशोबाने परत यायला सुरुवात केली आहे. आत्ता मागं बसून मी सहज विचार करत होतो, ओव्हरऑल ह्या ग्रुपमध्ये होणाऱ्या मीटिंग्ज आहेत ना, या माझ्या ऑब्झर्वेशनप्रमाणे एक क्वालिटी मीटिंग्ज असतात असं मला शब्द वापरावा असं वाटतो. याचा अर्थ इतर ठिकाणच्या मीटिंग चांगल्या नसतात असं अजिबात नाही. प्रत्येकाच्या ग्रुप प्रत्येक ग्रुपच्या मीटिंगचं एक ट्रॅडिशन ठरलेली असते किंवा त्याचा बाज ज्याला म्हणतो ना आपण, गाण्याचा जसा बाज असतो तसं मीटिंगचाही बाज असतो. तर प्रत्येक मीटिंगची वेगवेगळा बाज असतो, तसा आपल्या ह्या प्रेरणा समूहाच्या मीटिंगचा बाज फार वेगळा आहे आणि इथं बसल्यानंतर एक वेगळा आनंद मिळतो असं मी एक म्हणतो असं नाही. बाहेरगावून आलेले लोक किंवा बाहेरच्या ग्रुपचे लोकंसुद्धा जेव्हा इथं येऊन बसतात आणि मीटिंग ऐकतात किंवा शेअरिंग करतात तेव्हा त्यांच्या श तोंडातसुद्धा हेच शब्द असतात की अरे तुमच्या ग्रुपची मीटिंग जा वेगळी असते काहीतरी, असं ते म्हणतात. इतका चांगला ग्रुपमध्ये मी यायचं नाही हे चुकीचं आहे ना, आणि माझा ओन ग्रुप आहे हा, त्यामुळे यायला तर पाहिजेच. तर आत्ताची सुद्धा मीटिंग याने राजेशने फार सुंदर सांगितलं आज बरं का, ते टू the point लोक बोलतात, आपल्याकडचे लोक सुसूत्रपणाने मीटिंग होत आहे, कोणतरी आपलं काहीतरी भरकटतंय, कुठंतरी काहीतरी ड्रंकॉलॉजीत सांगतंय. आता पाच आणि दहा वर्ष झाली तरी आपला तो अजून तिथं खड्ड्यात कसा पडलो आणि तिथनं कसा उठलो नवीन बांधवाला तो कसा पडला आणि कसा उठला याच्यात खरं सांगायचं तर इंटरेस्ट नसतो. नवीन बांधवाला इंटरेस्ट असतो म्हणजे माझं पुढं काय होणार आहे ह्या ग्रुपमध्ये आल्यानंतर, ह्या म्हणजे not only प्रेरणा समूह, अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये येत राहिल्यानंतर माझ्या जीवनात नेमके काय बदल घडणार आहेत हे ऐकायला तो उत्सुक असतो. आणि त्यासाठी लागणारी ही टूल्स आहेत किंवा स्लोगन्स आहेत. तर हल्ली मी खूप वर्षात बघितलं नाही फळ्यावर लिहिलेलं. मी नवीन असताना आहे ना, बिगिन अगेन नावाचं एक स्लोगन होतं जे फळ्यावर लिहिलं जायचं, बिगिन अगेन. आणि बिगिन अगेन म्हणजे ही गोष्ट फक्त दारू प्यायल्यानंतर परत सुरुवात कर एवढ्यापुरती मर्यादित नसून कुठल्याही गोष्टीला परत सुरुवात करता येते आणि जोपर्यंत मी परत सुरू करत नाही ना तोपर्यंत मला यश येणार नाही आहे. मी किती वेळा, मी तर आठ महिने उठाबशा काढलेला माणूस आहे आणि फार बेकार झालं होतं माझं सगळंच, म्हणजे ते सगळ्यांचंच होतं, मी काही वेगळा नाही आहे, पण अगदीच वाईट झालं होतं माझं. पण ते बिगिन अगेनने मला वाचवलं राव. कारण आहे ना, ते वारंवार इथं येत राहिल्यामुळे this shall to pass, हेही दिवस जातील, ये भी दिन जायेंगे, हे वेळोवेळी फळ्यावर लिहिलेलं स्लोगन माझं लक्ष वेधून घ्यायचं. आणि व्हायचं काय तुम्हाला सांगतो, मला त्याचीच अपेक्षा होती, हेही दिवस जायला पाहिजे होते मला. पण सगळीकडनं मी ओरबाडला गेलो होतो माझ्या वागण्यामुळे. लोकांनी लोकांना काय प्यायला पाहिजेच असायची, अय्याशी करायला पाहिजेच असायची. जरा पाच दहा हजार रुपये आले की मला इतके दात यायचे ना की चलो we enjoy, अशा ह्याच्यात होतं. ते मला खरी एन्जॉयमेंट किंवा काय काय कळत नव्हतं. पण इथं आल्यानंतर या लोकांनी सांगितलं this shall to pass, हेही दिवस जातील बेट्या तुझे. तर ते फक्त दारू पिण्याच्या बाबतीतले, म्हणजे दारू थांबवले आणि माझे दिवस बदलले असं नाही आहे.
इथं येत राहिल्यानंतर जुने दिवस नक्की जातात मित्रांनो. म्हणजे नेमकं काय होतं, म्हणजे माझ्या बाबतीत काय झालं तेवढं एक पाच मिनटं सांगतो मी. दारू थांबली, पण इतर अंगांनी मी सपाटून मार खाल्ला होता. म्हणजे कर्ज कधी फिटेल असं वाटलं नव्हतं खरं सांगायचं तर. आणि तीन तीन पठाण माझ्या दरवाज्यात येऊन उभे असायचे. आणि या लोकांनी सांगितलं, हेही दिवस जातील अरे तुझे, तू प्रयत्न कर. अहो म्हटलं प्रयत्न काय कर, इथं नोकरी नाही, धंदा नाही, एक रुपया कमवत नाही, त्या किर्लोस्करमधली पेन्शन येते त्याच्यावर घर कसं बसं चाललंय, बिड्या थांबत नाही आहेत, बायकोकडे दहावीस रुपये मागितले सिगरेट ओढायला तरी ती देत नाही. तर ते म्हटले विचार कर ना, काय आपल्यावर वेळ आली, रोज तू पाचशे रुपयाची दारू प्यायचास. आणि खरंच पाचशे रुपयाची दारू प्यायचो मी, सहा क्वार्टर दारू प्यायचो मी त्यावेळेला. आता नवीन माणसाला ते मनात येईल चायला सहा क्वार्टर पाचशे रुपयात मिळत होते तर सोडली कशाला भेटे, असाही विचार येईल कोणाच्या मनात. पण तेव्हा ती स्वस्ताही होती तेवढी, पंचावन्न रुपयाला होती ती क्वार्टर. पण कर्ज काढून काढून, उसने घेऊन घेऊन, चोऱ्या करून, लांड्याला बाड्या करून चालू होतं माझं काहीतरी. कधीतरी पैसे मिळवायचो, कधीतरी चार आठ दिवस थांबलो की दोन पाच हजार दहा हजार मिळवायचो की परत दारू प्यायचो. मला यांनी सांगितलं, अरे तू पाचशे रुपयाची दारू पिणारा माणूस आणि वीस रुपये बायकोकडे मागतो पेट्रोलला आणि याला, हे तुला लाज नाही का? अहो म्हटलं लाज वाटते ना, मग आता काय करणार काय, मला वाटते लाज खरंय. ते म्हणले एकदा सिगरेट थांबवून बघ ना, आता सिगरेट दारू थांबली आहे ना तुझी, थांबून बघ. आणि ती इतकी मुरली होती ना माझ्या अंगात सिगरेटची तल्लफ की ती काय थांबता थांबत नव्हती राव. तिथं मला परत ह्या बिगिन अगेनचा उपयोग झाला. आणि मी दारूच्या बाबतीत जशी युक्ती केली तीच युक्ती परत सिगरेटच्या बाबतीत केली. आणि शेअरिंग करायला उभं राहिलं की माझं नाव मोहन आहे, मी एक दारुडा आहे आणि अजून मला सिगरेट थांबवायला काही यश येत नाही आहे. आजचा माझा फक्त पहिला दिवस आहे सिगरेट न पिण्याचा. आणि लोकं टाळ्या वाजवायचे. आणि नंतर मग मला परत पहिला दिवस आहे म्हणायची लाज वाटायची.
पण ती लाज जी वाटते ना तीच आपल्याला उपयोगी पडते व्यसनमुक्त राहायला किंवा कुठल्याही गोष्टीची अचिव्हमेंट मिळवायला. हे it works. आणि मग माझी सिगरेट थांबली आणि सिगरेट थांबल्यानंतर आहे ना मला पूर्णपणे प्रचिती आली ती एका स्लोगनची. ते स्लोगन म्हणजे हेही दिवस जातील. माझे पूर्ण दिवस बदलले इन ऑल रिस्पेक्ट. म्हणजे नुसते पैशाने नाही बदलले, पैसे तर मिळायलाच लागले. काय होतं, टोबॅको फ्री लाईफ जोपर्यंत तुम्ही जगायला सुरुवात करत नाही ना तोपर्यंत, म्हणजे माझा अनुभव आहे अर्थात हा, तोपर्यंत तुमचं आयुष्य टेक ऑफ घेत नाही. तर ते टेक ऑफ का घेत नाही रामभाऊ? तर तुमची शरीरातली टॉक्सिन्स जी असतात ना ती तुम्हाला पुढे सरकू देत नाहीत. एकदा राहून बघा तुम्ही टोबॅको फ्री, एक वर्ष सव्वा वर्ष करून बघा. नाही नाही तरी बरं मला ते गुटखा चटका नव्हतं काही, काय फक्त सिगरेटच होती. पण जशी माझी तंबाखू म्हणजे सिगरेट थांबली ना तसं माझ्याकडे लक्ष्मी यायला लागली. नुसते पैसे यायला लागले असं नाही झालं, ते पैसे पूर्णपणे बाजूला पडायला लागले आणि पैशानी पूर्ण करता येणारी सगळी स्वप्न माझ्या आयुष्यात त्या थांबलेल्या सिगरेटनी करून दिली. सगळी स्वप्न माझी पूर्ण झाली, सगळी, हा एकही पेंडिंग राहिलं नाही. मी हेही दिवस जातील बद्दल बोलतोय, म्हणजे घडलेली घटना. दुसरं महत्त्वाचं झालं म्हणजे मी आता संजय सांगत होता तसं तोंडाला वास असला ना दारूचा की आपल्यालाच कुठेही चार चौघात मिसळायचं झालं ना तर नको वाटतं राव, म्हणजे आपण आपोआप लांब जातो समाजापासनं. तसं त्या सिगरेटचं किंवा तंबाखूचं असतं. काय आपण कितीही आव आणला ना दाढेतनं बोटं फिरवून किंवा काय म्हणजे <laughs> करून खांदे उडवून बोलणं किंवा नाही, आपलं मन जोपर्यंत आपल्याला खातंय ना तोपर्यंत आपण ताठमानेनी समाजात किंवा घरामध्ये मिक्सअप होऊच शकत नाही.
नक्की होऊ शकत नाही. माझ्या घरात फार वातावरणात बदल पडला माझी सिगरेट थांबल्यानंतर. ह्याचा अर्थ लगेच माझी बायको येऊन मला सारख्या मिठ्या मारायला लागली असं अजिबात झालं नाही. परंतु माझ्या वागण्या बोलण्यात एक अतिशय निसंकोचपणाने वावरायला लागलो मी घरात. अदरवाईज श्वास रोखून बोलायचा, बडीशेप खाऊन घरी जायचं, कारण तोंडाला वास आहे म्हटल्यानंतर बायको वसकायचीच माझ्या अंगावर, कायम वसकणार केव्हाही. कुठल्याही स्त्रीला जशा दारूचा वास आवडत नाही ना, तसं तंबाखूचा किंवा सिगरेटचा वास अजिबात आवडत नाही. आणि काय होतं, आपल्या घरचे लोक आहेत ना, आपली खूप काळजी करत असतात. ते काळजी का करत असतात माहिती आहे का? ते आपली काळजी घेऊ शकत नाहीत म्हणून. ते का काळजी घेऊ शकत नाहीत आपली माहिती आहे का? आपल्याला ह्या स्लोगनवरती विश्वास नसतो, हेही दिवस जातील असे. एची मीटिंग केल्यानंतर अशी झार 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 बदललेली माणसं बघायला मिळतात. अरे हा कुठं होता बघ ना, आता बघ ना कसला टकाटक झाला. टकाटक म्हणजे तब्येतीने म्हणा, आर्थिक म्हणा, ते झालं बघ त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं असं इथं बसून जाणवतं. प्रोव्हायडेड तुम्ही जर का लक्ष देऊन दुसऱ्याच्या बिहेवियरकडे बघितलं तर. जसं लबाड माणूस लगेच ओळखता येतो ना, तसं उत्तम रिकव्हरी चालू असलेला माणूससुद्धा पटकन नजरेसमोर येतो आणि तो जाणवतो आपल्याला. आणि मग हे जेव्हा आपण बघतो ना, हेही दिवस गेलेले ह्याचे, तेव्हा आपल्याला वाटतं जसं आपल्यानंतर आलेला माणूस, म्हणजे माझ्या उठाबशा काढण्याच्या काळात माझ्यानंतर आलेला माणूस नाईंटी डेज त्याच्या नावासमोर लिहिलेले बघितले मी, आणि मला कळलं की हेही दिवस गेले बघ याचे, मग माझे का जात नाही आहेत? I am not true to myself. मी माझ्याशी प्रतारणा करतोय. कुठल्या बाबतीत प्रतारणा करतोय? मी खोटं बोलतोय का दिवसभरात? तर मी बोलायचो म्हणजे मी सराईत होतो.
पण मला ए मध्ये येऊनच लक्षात आलं की अरे नसतं खोटं बोलायचं, कशाला खोटं बोलायचं, आता आपलं वय काय आहे? मी आलो आणि थांबलो तेव्हा चव्वेचाळीस वर्षाचं होतो, आता पन्नाशी जवळ आलेल्या का तरी अजून तुझं खोटं बोलणं चाललंय. ते लहान मुलांना सांग सांगतात की खोटं बोलू नये, तर तुला काय राव, तू सेहेचाळीस सत्तेचाळीस वर्षाचा झाला तरी अजून तू खोटं बोलतोय. आणि समोरच्याला कळतं रे. मी केले जाणीवपूर्वक प्रयत्न खोटं न बोलण्यासाठी आणि परत एकदा माझे दिवस बदलले. खोटं न बोलणारा माणूस आहे ना, नेहमी ताठमानेने जगात वावरत असतो. बघा तुम्ही, नक्की बघा, नक्की बघा, समजतं. आणि हा लबाड आहे का काय आहे ते कोणालाही समजतं, पण त्यासाठी स्वतः लबाड नसायला पाहिजे ते समजण्यासाठी, असं मला वाटतं. म्हणजे नाही तर मला काय होतं माहिती आहे का, मी सगळ्यांना ओळखू नये असं नसतं. तुला सुद्धा सगळे ओळखून असतात बेटे, पण इथं आल्यानंतर आहे ना, या स्लोगन्स इतकं प्रभावीपणाने काम करतात ना, मग कुठलीही स्लोगन घ्या तुम्ही, पण त्याचा बेस मात्र येत राहा आहे. ही संगत सोडायची नाही, ही संगत सोडायची नाही. संगत सोडली ना की मग फापलतो मी. फापलतो म्हणजे विचारात बदल होतो माझ्या, स्वतःकडे बघण्याच्या दृष्टिकोनात बदल होतो, समोरच्यांच्याकडे बघण्याच्या दृष्टिकोनात बदल होतो. खूप संकटं येतात आयुष्यात, पण this shall to पासने फार मदत होते आणि जातात बरं का, कसलीही संकटं असू देत. जोपर्यंत ए आहे आणि मी त्या एमध्ये आहे तोपर्यंत मला डग नाही, असा माझा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. बोलायला संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
एक पाच सहा मिनिटं.